नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
शैक्षणिक धोरण N E P twenty twenty आता लागूच होत आहे. त्याच्यासाठी शंका समाधान आणि नव्या वाटा हा एक खूपच उपयुक्त शिक्षणासाठी शिक्षणाचं धोरण कसं आहे म्हणून हा कार्यक्रम घेतला आहे. हा कार्यक्रम सखे सोबती फाउंडेशन नागपूर, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ, भारतीय शिक्षण मंडळ नागपूर आणि ॲडोलसंट हेल्थ अकॅडमी नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने घेतला आहे. आणि या सगळ्यांचे अ, अध्यक्ष म्हणा किंवा अ, भारतीय शिक्षण मंडळाचे पदस्थ इथे आले आहेत. तर मी सर्वप्रथम अ, सखे सोबती फाउंडेशनचे अध्यक्ष अ, यांना विनंती करतो की त्यांनी अ, या कार्यक्रमाची सविस्तर माहिती तुम्हाला सगळ्यांना द्यावी. धन्यवाद.
सखे सोबती फाउंडेशन जी संस्था एकोणीसशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीचे सिपाहीपाडा शाळेचे पासआउट झालेले विद्यार्थी आहे दहावीचे, त्यांनी चालू केली आहे. ही आता ही संस्था चालू करून एक सतरा वर्ष झाले आणि जेव्हा आम्ही संस्था चालू केली तेव्हा आम्ही ठरवलं की शिक्षण, आरोग्य आणि पर्यावरण क्षेत्रात का समाजोपयोगी कामं करायचे आहेत आपण. तर आम्ही दोन वर्षापूर्वी एक कार्यक्रम केला होता की शैक्षणिकदृष्ट्या अभ्यास कसा करावा, त्याला खूप छान आम्हाला रिस्पॉन्स मिळाला. त्याचप्रमाणे आता शैक्षणिक क्षेत्रात एक नवीन शैक्षणिक धोरण सरकारतर्फे आणण्यात आलं आहे, National Education Policy twenty twenty. या पॉलिसीमध्ये शिक्षण क्षेत्रात तिथे आपल्याला जे सब्जेक्ट सिलेक्ट करायचे आहेत किंवा टीचर्सच्या दृष्टीने जे आहेत त्यात आमूलाग्र बदल झाले आहेत. हे बदल इतके मोठ्या प्रमाणात आहेत की शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना दोन्हीमध्ये याच्या दृष्टीने फार एक कन्फ्युजन निर्माण झालं आहे. तर हे शंका निरसन करण्यासाठी आणि याच्यात इम्प्लिमेंट कशी करायची याच्याकरता आम्ही एक शॉर्ट सेमिनार ऑर्गनाईज करतोय. आणि मुख्य म्हणजे हे जे हा कार्यक्रम आम्ही जो करतोय सेमिनार, हा नागपूर विद्यापीठाच्या सोबत भारतीय शिक्षण मंडळ आणि ॲडोलन्सन्स हेल्थ सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमानाने करतो आहे. या कार्यक्रमाला डॉक्टर सुभाष चौधरी, नागपूर विद्यापीठाचे कुलगुरू, ते राहणार आहेत. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचं आकर्षण म्हणजे डॉक्टर आमी उपाध्याय या ज्या मॅडम आहेत, ह्या ना शैक्षणिक धोरण हे जे फॉर्म केलं आहे याच्या फॉर्मेशन कमिटीत होत्या त्या, त्यामुळे या त्यातले बारकावे विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना समजून सांगण्यात ते खूप त्या महत्त्वाची भूमिका त्या बजावणार आहेत आणि त्यांचं एक महत्त्वाचं लेक्चर राहणार आहे. त्याचप्रमाणे नागपूर विद्यापीठाचे विविध फॅकल्टीचे डीन जे या धोरणावर काम करतायत किंवा ज्यांचा या धोरणाचा सखोल अभ्यास आहे, ते सुद्धा doctor Maheshwari, doctor Sanjay Kavishwar, doctor Shyam Koreti, doctor Prashant Kadu हे डीन सुद्धा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतील. तर एक महत्त्वाचा हा कार्यक्रम होता की N E P twenty twenty याच्या इम्प्लिमेंटेशनमध्ये विद्यार्थ्यांना कशी सोयीस्कर जाईल ते, आणि याच्यासोबत सुद्धा की विद्यार्थ्यांनी या दृष्टीने करिअर प्लॅनिंग कसं करायचं याकरता doctor Linesh Yawalkar, who is president of Adolescence Health Society, यांचं एक करिअर काउन्सिलिंगवर लेक्चरसुद्धा राहणार आहे. हा कार्यक्रम कविवर्य सुरेश भट सभागृहात मंगळवार.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।